नमस्कार. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आता एकवीस एप्रिल आणि बावीस एप्रिल रोजी कोकण, गोव्यातील काही भागांमध्ये अवकाळी पाऊस पडणार आहे. त्याचप्रमाणे पाच ते सात दिवसांमध्ये मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा तसेच विदर्भातील अनेक ठिकाणी वादळ वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही विदर्भात देखील आता तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसत आहे. त्यामुळे येत्या काळात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, लातूर, बीड, नांदेड, परभणी, नगर, धाराशिव त्याचप्रमाणे हिंगोली येथे विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबईत कसं राहणार तापमान? सध्या मुंबईसह किनारपट्टीच्या भागात तापमानात मोठ्या प्रमाणात घट आलेली आहे. त्यामुळे वाढत्या उकाड्यापासून नागरिकांना देखील दिलासा मिळालेला आहे. किनारपट्टीवरील सरासरी तापमान हे तीस अंश सेल्सिअसवर गेलेलं आहे. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्रात सरासरी तापमान हे एकोणचाळीस अंश आहे, तर विदर्भात ते बेचाळीस अंश सेल्सिअस एवढं आहे. परंतु मुंबईच्या काही ठिकाणी देखील उष्णतेच्या लाटेचा अंदाज हवामान विभागाने लावलेला आहे. हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ता लगेच दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.